मुंबई पुण्यासारख्या शहरात अनधिकृत मशिदी आणि मदरशांवरच्या कारवाईला वेग आल्याचं दिसतंय. धारावीत ज्या मशिदीच्या अनधिकृत बांधकामावरून वाद निर्माण झाला होता त्या मशिदीचं अनधिकृत बांधकाम हटवायला ट्रस्टकडूनच सुरुवात करण्यात आली आहे. तर पिंपरी चिंचवडमध्ये अनधिकृत मदरशांवर कारवाई करण्यात आल्यानं नवा वाद निर्माण झाला आहे.
धारावीतील मेहबूब सुबानिया मशिदीचं अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मशिदीच्या ट्रस्टच्या वतीनं दिलेल्या लेखी हमीनुसार ही कारवाई रविवारी रात्री सुरू करण्यात आली आहे. हे अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी काही दिवसांपूर्वी धारावीमध्ये मुंबई महापालिकेचं पथक पोहोचलं आणि त्यानंतर काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेल्या मध्यस्थीनंतर विश्वस्तांनीच मशिदीचं अनधिकृत बांधकाम हटवून देण्याचं हमीपत्र देण्यात आलं. त्यानुसार ही कारवाई सुरू झाली आहे. मशिदीच्या चहूबाजूने बांबूची परांची आणि ग्रीन नेट लावून रात्री अचानक पाडकामाला सुरुवात करण्यात आली. भाजपा नेते किरीट सोमय्या रविवारी धारावी परिसरात दाखल झाले. सोमय्यांनी मशिदीजवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना अडवलं. बांधकाम हटवल्याची पाहणी केल्यानंतर त्यांनी लँड जिहादचे प्रकार सुरू असल्याची टीकाही केली आहे.
धारावी तसे एक डझन मस्जिदी उभ्या करण्यात आल्या आहेत. लेन जिहादची जी मुवमेंट हे पूर्ण एक मोठं षडयंत्र आहे आणि याच्या मागे अशा प्रकाराने एक मस्जिद तोडायला गेले की हजारो लोक गोळा करायचे, शेकडो कोटी रुपये बाहेरून येत आहेत. ही लेन जिहाद मुवमेंट मुंबई पोलिसांनी त्याचा सामोरे जावं लागणार आहे.
धारावीप्रमाणेच कुर्ला परिसरातील अनधिकृत मशिदी आणि अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाईची मागणी होतीये. कुर्ला परिसरात बांगलादेशी नागरिक सुद्धा असल्याचा आरोप भाजपाकडून होतोय.
ते फक्त फेरीवाले नाही आहेत, त्यामध्ये बांगलादेशी पण आहे, रोहिंग्या पण आहे. मुंबईमध्ये ते रोहिंग्या बांगलादेशी मध्ये जे 2.5 वर्षाचा शासन आला होता त्यामध्ये ते फार मोठी संख्येमध्ये घुसले. आम्ही आदेश दिला आहे की फेरीवाल्यांना ते यादी करताय, ते कोर्टाचे आदेश आहे की स्टेशनचे 500 मीटर ते कोणी फेरीवाला नको, ते आदेशचं पालन करतील.
तर मुंबईप्रमाणेच पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा हा मुद्दा आता जोर घेताना दिसतोय. पिंपरी चिंचवडमधील एका अनधिकृत मदरशावर रविवारी रात्री कारवाई करण्यात आली. काळेवाडीच्या पवारनगरमध्ये हा मदरसा अनेक वर्षांपासून होता, मात्र तो अनधिकृत असल्याचा दावा प्रशासनाकडूनच करण्यात आला होता. प्रशासनानं रविवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये करण्यात आलेल्या कारवाईची दखल एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवेसींनी घेतली. अनधिकृत घरांना वेगळा न्याय का, ओवेसींनी असा सवाल उपस्थित केलाय.
पिंपरी चिंचवडमधील मशीद गेली 25 वर्ष अस्तित्वात आहे आणि मशिदीच्या शेजारी जवळपास 1000 घरं आहेत, ज्यांना कोणतीही परवानगी नाही, पण फक्त मशीद दारुल उलूम जामिया इनामिया पाडली जाते. एकनाथ शिंदेजी, हा भेदभाव फक्त मशिदीपुरता का? ज्या घरांना सुद्धा परवानगी नाही त्यांचं काय? उजव्या हिंदुत्ववादी संघटनांनी केवळ मशीद पाडण्याची तक्रार केली आहे. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर अनधिकृत मशिदी आणि मदरशांवरील कारवाईचा मुद्दा राजकीय होताना दिसतोय. या घटनांमधून सामाजिक ऐक्य भंगणार नाही याची दक्षता सगळ्यांनीच करण्याची गरज व्यक्त होतीये. Bureau report, Pudhari news, Mumbai.